महाराष्ट्राच्या समृद्धीचा महामार्ग. समृद्ध महाराष्ट्राचं स्वप्न होतं डोळ्यात, स्वप्नवत मार्ग वास्तवात. करोडो लोकांच्या प्रवासाला सुखकर बनवणाऱ्या हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याचे इगतपुरी ते आमणे, ठाणे 76 किलोमीटर महामार्गाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भव्य लोकार्पण. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला मुंबईशी जोडणारा असा महामार्ग, जो केवळ अंतर कमी करणार नाही तर नवी स्वप्न निर्माण करेल, असे मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले आहे. मुख्यमंत्री म्हणाले, हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाच्या अखेरच्या टप्प्याचं लोकार्पण करताना हृदय भरून आलं. या महामार्गावर गाडी चालवताना आठवलं, किती अडथळे, किती शंका, पण निर्धार पक्का होता. माझा महाराष्ट्र वेगाने धावणार हे ठरवलं होतं. हा महामार्ग केवळ रस्ता नाही, ही एक समृद्धीच्या दिशेनं वाटचाल आहे. हा माझा शब्द होता आणि तो मी पाळला. माझ्या महाराष्ट्रासाठी हे.